नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ज्ञानसाधना कॉलेजजवळ एक धक्कादायक घटना घडली होती. ड्रेनेजमध्ये पडून एक लहान मुलगा जो आहे तो जखमी झाला होता आणि तात्काळ तेथे माजी नगरसेवक विकास रेपाळे असतील, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव असतील, यांनी धाव घेतली आणि यांच्यामुळे आपण बघू शकतो एका लहान बालकाला जे आहे ते जीवनदान मिळालेलं आहे. आणि त्यानंतर त्या लहान मुलाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं, परंतु घडलेला संपूर्ण प्रकार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांना कळल्याच्या नंतर तात्काळ त्या लहान बालकाला ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये हलवण्याचे आदेश देण्यात आले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर तात्काळ माजी नगरसेवक विकास रेपाळे असतील, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम असतील, यांच्या माध्यमातून या लहान चिमुकल्याला ज्युपिटर रुग्णालयात आणलं गेलं आणि आपण बघू शकतो त्याच्यावरती या ठिकाणी उपचार दिल्याच्या नंतर आपण बघू शकतो माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्यामुळे आपण बघू शकतो एका लहान चिमुकल्याला एक नवीन जीवन जे आहे ते मिळालेलं आहे. आज उपचार घेतल्याच्या नंतर आपण बघू शकतो या बालकाला डिस्चार्ज दिलेला आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावरती एक समाधान आपल्याला पाहायला मिळते. खरं तर खूप धक्कादायक हा प्रकार होता, खूप भयानक असं ते ड्रेनेज होतं. तब्बल पन्नास ते साठ फूट खोल त्या ड्रेनेजमध्ये चेंबरमध्ये हा बालक पडलेला आणि आता त्याला रुग्णालयातून उपचार घेतल्याच्या नंतर डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. आपण माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्यासोबत संवाद साधणार आहोत.
लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधणार होतो. काय सांगाल मॅडम, दोन वर्षाचा
मॅडम, एक नवीन जीवनदान जे आहे ते आपल्यामुळे मिळालेलं आहे, शिवसेनेमुळे मिळालेलं आहे. आपण तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली, नेमकं काय घडलं होतं?
मला असं वाटतं त्या दिवशीची अत्यंत दुर्दैवी अशी घटना होती आणि स्थानिक आमचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांच्या, तुम्ही बघितलं असेल त्या दिवशी अगदी आम्ही तातडीने त्याला सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेलो. त्याचा आधी त्याला आधी स्टेबल करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर लगेचच विकास रेपाळे साहेबांनी अगदी पूर्ण शासकीय यंत्रणा, टी एम सी म्हणा किंवा ठाणे महानगरपालिकेचे सगळे लोक, सगळ्यांची यंत्रणा हलवली आणि त्या ठिकाणी तातडीने ज्या ठिकाणचं तो नाल्याचं चेंबर ओपन होता अर्धा, त्या ठिकाणचं तातडीने आपण बंद केलं आणि महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलंय की जे दोषी आहेत त्यांच्यावर काही ना काहीतरी कठोर कारवाई झाली पाहिजे. या पद्धतीची भेट देखील आम्ही दुसऱ्या दिवशी केली. त्याचप्रमाणे आम्ही अगदी त्या दिवशी रात्री लगेचच ज्यावेळेला आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, आमच्या प्रभागातले खास आमदार आमदार साहेब शिंदे साहेब, त्यांनी लगेचच फोन करून ज्युपिटर हॉस्पिटलला त्याला ट्रीटमेंट मिळावी आणि यासाठी ज्युपिटरमध्ये फोन करून त्यांनी रिक्वेस्ट केली आणि लगेचच त्याला बेड मिळाला आणि गेले तीन दिवस तो I C यूमध्ये त्याची ट्रीटमेंट घेत होता आणि अगदी खरंच त्याच्यामध्ये जी काही इम्प्रूव्हमेंट दिसली ती खूप चांगली होती, कारण आपल्याला भीती होती त्याचं पूर्ण सीवरचं पाणी त्याच्या पूर्ण बॉडीमध्ये गेलं होतं आणि त्याच्यामधून न्यूमोनिया डेव्हलप झाला होता आणि प प्रकृती नाजूक होती आणि त्याच्यातून एक मला असं वाटतं आमचे देव धावून आले परत एकदा शिंदे साहेब आणि त्यांनी या चिमुरड्याला वाचवण्यासाठी जे काही म्हणजे ज्युपिटरला इथे त्यांची ट्रीटमेंट दिली त्याबद्दल खरंच खूप खूप आभार. आणि हा हा आहे समोर आमच्या सगळ्यांसाठी अगदी सुखद क्षण आहे की हमदान आमच्या समोर आहे आणि आम्हाला दिसतोय आता तो सुखरूप घरी चाललाय. त्याला आम्ही घरी सोडायला सगळेजण आम्ही आलोय आणि अगदी ॲडमिट करताना पण आलो होतो, निश्चित होता तो त्यावेळेला आणि आज तो एकदम छान हसतोय, बस बघतोय, असा छान हमदान आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतोय. Thank you. म्हणजे शब्द नाही आहेत,
पण पहिलं तर लहान मुलाला मुलगा आहे, तो
आपण बघू शकतो त्याचे पालकही आपल्यासोबत जोडलेले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
आणि त्याचे पालक आपल्याशी लाईव्हच्या माध्यमातून
बोलो, पहले तुम बोलो.
ये एक नया जीवन मिला है, क्या बताओगे?
मैडम, हमारी नम्रता भोसले मैडम हमारी बहुत मदद किया, आगे पीछे बहुत दौड़ धूप किया है. रेपाली साहब भी बहुत दौड़ धूप किया है, बहुत किया हमारे लिए, बहुत किया है, बहुत इतना हमसे कोई कह नहीं पाएगा है. शिंदे साहब भी बहुत किया हमारे लिए, हमारे बच्चे के लिए बहुत किया. हमारा बच्चा हमारे पास आ गया वापस, यही धन्यवाद सबकी है.
बच्चा सुखरूप घर पे जा रहा है तो कैसा महसूस हो रहा है?
शुक्र घर पे अच्छा जा रहा है मेरा बच्चा, मेरे हाथ मेरे गोद में जा रहा है मेरा बच्चा, बहुत अच्छा है मेरा बच्चा हो गया है सबकी दुआ से.
मॅडम, अ, संपूर्ण उपचारांचा खर्च आणि मेडिसिनचा खर्च शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आला, काय सांगतात त्याबद्दल?
हो प्रश्नच नाही. आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या पूर्ण उपचाराची जबाबदारी घेतली. जे काही छोटं मोठं औषध उपचार आहे ते देखील आम्ही आमच्या माध्यमातून त्याला देतोय. पुढच्या आठ दिवसाचे मेडिसिन्स पण आपण रेडी केलेत आणि त्याला ते दिलेत. आणि पुढचं जी काही ट्रीटमेंट असेल आपण सर्वतोपरी त्याच्यासोबत आहोत. हा आपल्या फॅमिली मेंबर आहे, अगदी असं वाटतं की देवाने दिलेलं एक वरदान आहे आणि त्याला वाचवणं देखील कर्तव्य आहे. काल सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येऊन त्यांची पूर्ण चौकशी करून त्याला भेटून गेले, कोण आहे हमदान बघून गेले आणि खरंच खूप एक वेगळी त्याच्यामध्ये पण एक नवचैतन्य आलंय की खरंच सगळेजण हॉस्पिटल प्रशासन बोलतंय अरे हा चिमुरडा कोण आहे. आणि खरंच मी तुम्हाला सांगते की ज्या परिस्थितीमध्ये तो अपघात झाला होता एक काहीतरी असेल म्हणून तो खरंच वाचला आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी जुळून आल्यात. तुम्ही अगदी पहिल्या दिवसापासून मीडिया दाखवते आणि खरंच हमदान आपल्या सोबत आहे, हा खूप अत्यंत सुखद क्षण आहे आणि त्याबद्दल सर्वांचे आभार. ज्यांनी ज्यांनी त्या हमदानला जीवनदान देण्यासाठी मदत केली आहे त्या संपूर्ण प्रशासनाचे म्हणा किंवा ह्या ज्युपिटर हॉस्पिटलचे, सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे, खासदार नरेश म्हस्के साहेबांचे, त्याच पद्धतीने आमचे स्थानिक नगरसेवक विकास रेपाळे साहेबांचे. काहीतरी एक प्रसंगावधान खूप महत्त्वाचं असतं आणि तातडीने ते बोलतात फटाफट यंत्रणा चालवली पाहिजे, ती त्यांनी रेपाळे साहेबांनी येऊन पटापट चालवली. त्याबद्दल खरंच खूप खूप सर्वांचे आभार की त्यांनी सर्वांनी मिळून या हमदानला आपल्याकडे सुखरूप आणलं.
मॅडम, अ, या घटनेनंतर त्यांचे चेंबर होतं ते तात्काळ आपण असेल, अ, अ, रेपाळे साहेब असेल, त्यांच्या माध्यमातून पूर्णपणे बंद करण्यात आलं, त्याविषयी काय सांगणार? प्रशासकीय यंत्रणा इथे पाहायला मिळाली.
आपण बघा, आम्ही प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे आम्ही तो वॉर्ड मॅनेजमेंट हा ग्रुप चालवतो, त्या माध्यमातून अगदी आमच्याकडे छोटी मोठी नाही मोठ्यात मोठी कामं पण चोवीस तासाच्या आत रिझॉल्व्ह करणारा प्रभाग म्हणून एकोणीस प्रभाग ओळख त्यावेळेला घडतात. मला असं वाटतं सतर्क राहावं नागरिकांनी देखील. अशा काही दुर्घटना ज्या ठिकाणी आता जी लोकं त्या ठिकाणावरून येत होती, कोणी जरी एकदा सांगितलं असतं तर ही वेळ आली नसती कदाचित. मी सर्वांना विनंती करते, कुठे गटराची झाकणं तुटली आहेत किंवा अशा पद्धतीचं काहीतरी अपघात होईल ह्याची कधी वाट बघू नका. तातडीने प्रशासनाला कळवा. आम्ही नगरसेवक खरंच तत्पर आहोत. नगरसेवकांची टर्म जरी दोन हजार बावीसला संपली तरी देखील आम्ही शिवसेना ह्या सर्वतोपरी सर्व माध्यमातून चोवीस तास सहा म्हणजे ट्वेंटी
च्या उपचाराचा खर्च जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून उचललेला आहे. आणि आता आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये हे धर्मवीर नगर परिसरामध्ये हे कुटुंब राहतं आणि काही दिवसांपूर्वी एका चेंबरमध्ये पाच ते सात फूट खोल आतमध्ये हा दोन वर्षाचा चिमुकला जो आहे तो पडला होता, परंतु तात्काळ या ठिकाणी त्याच्यावरती उपचार करण्यात आले.
यांनी जे आहे ते त्या बालकाला जे त्वरित जे आहे ते ज्युपिटर रुग्णालय या ठिकाणी जे आहे ते दाखल करण्यात येते. जे आहे ते घरी परतलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
ज्युपिटर रुग्णालयामध्ये त्याला हलविण्यात आलं आणि आता बघू शकतो संपूर्ण उपचार करून बरा होऊन हा चिमुकला जो आहे तो आपल्या घरी परत निघालेला आहे. आणि आपण बघू शकतो त्याला या ठिकाणी निरोप देण्यासाठी माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव मॅडम असतील, रुपाली रेपाळे मॅडम असतील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
कोणतरी उतरते गाडी.
आणि आता आपण बघू शकतो गाडीची व्यवस्था देखील या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि
त्याला सुखरूप घरी सोडण्यासाठी या ठिकाणी आपण पाहिलं तर
सुखरूप घरी सोडण्यासाठी, निरोप देण्यासाठी गाडीची व्यवस्था देखील नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आपण बघू शकतो या लहान चिमुकल्याला एक नवीन जीवन मिळालेलं आहे. आणि माजी नगरसेवक विकास रेपाळे असतील, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव असतील यांच्या माध्यमातून एक नवीन जीवन या लहान चिमुकल्याला मिळालेलं आहे.
जो आहे तो सुखरूप घरी परतलेला पाहायला मिळतो. आपण
आणि आपण या ठिकाणी बघू शकतो गाडीची व्यवस्थाही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आता या चिमुकल्याला सुखरूप त्याच्या घरी सोडलं जातंय, पोहोचविलं जातंय. खूप भावनिक क्षण त्याच्या कुटुंबियांसाठी असणार आहे, कारण की या घटनेनंतर खरं तर
सुखरूपपणे जे आहे ते उपचार घेऊन जो आहे तो घरी परतलेला आहे.
त्यांच्या कुटुंबियांवरती एक दुःखाचा डोंगर पसरला होता, परंतु माजी नगरसेवक विकास रेपाळे असतील, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव असतील यांच्या सतर्कतेमुळे आपण बघू शकतो या लहान चिमुकल्याला एक नवीन जीवन मिळालेलं आहे. आणि आता आपण बघू शकतो त्याला सुखरूप त्याच्या घरी.
बाय बाय करो सबको, बाय बाय.
पाठवले जातात. भाऊ भाऊ
दोन वर्षाच्या बालकाला ते सुखरूपपणे जे आहे ते घरी परतवले जात आहे.
ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
आपण पाहिलं तर मा माजी नगरसेविका नम्रता भोसले असतील, विकास रेपाळे असतील यांच्या प्रयत्नाने जे
ठाणे शहरातल्या व जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोच लढा मार्ग नवा.